गरम गरम शेपूच्या पोळीवर मस्त अशी तुपाची धार, बाहेर कडाक्याची थंडी आणि अशा थंडीमध्ये असा मस्त पौष्टिक नाश्ता. हो मंडळी, ही युनिक रेसिपी आहे, नवीन वर्षाची नवीन रेसिपी, एकदम नवीन, अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारी. घरी कोणी बाळंतीण बाळी असेल ना तिच्यासाठी तर योग्य आणि पौष्टिक. नवीन वर्षाला नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. गरमागरम पोळी, आतून शेपूची भाजी आणि वरून मस्त तुपाची धार. आहा हा, काय सांगू तुम्हाला याची चव. एकदा केलात ना तुम्हाला रोजच या पद्धतीने घरातले करायला लावतील. पाहुणे आल्यावर सुद्धा नवीन पद्धतीने नवीन चवीचा हा नाश्ता तुम्ही नक्कीच करून द्या. पाहुणे मागून मागून तरी खातीलच, पण डब्यातून पॅक करूनही नेतील आणि रेसिपी कशी केली विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तितकीच पौष्टिकही आहे. हो, शेपूची भाजी हिवाळ्यामध्ये शेपूची भाजी अगदी फ्रेश भेटते, पण नेहमी नेहमीच आपण शेपूच्या भाजीचे किती पदार्थ खाणार, त्यामुळे नवीन काहीतरी युनिक पद्धतीने हा नाश्ता मी तुमच्यासाठी शेअर केला आहे. शेपूच्या भाजीच्या दोन जुड्या घेतल्या, निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरूनही घेतलं. आणि आता इथे बघा, मी एक चमचाभर जिरं घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. पालेभाजी म्हटलं की लसूण भरपूर घालायचा आणि तोही ठेचून. आता हे आपल्याला जिरं, मिरची आणि लसूण हे एकत्र मस्त असं ठेचून घ्यायचं आहे जाडसर. लसूण कधीही चिरून घालायचं नाही, ठेचूनच अशा पद्धतीने घ्यायचा. अशा पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलं तरी चालेल. शेपूची भाजी बघा अशी बारीक चिरून घेतलेली आहे. रोज आपण चपाती करतो ना त्या पद्धतीने सेम कणिक मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण घरी जेव्हा चपाती बनवताना पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने सेम पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला चपाती लहान मोठी कशी हवी तशी लाटून घ्यायची. आता आपल्याला हे चपातीला काही घडी वगैरे घालायची नाही, डायरेक्ट अशी एकसारखी गोल आकारामध्ये लाटून घ्यायची आहे. चपाती म्हणजे पोळी ना अशी पातळसर मस्त गोल आकारामध्ये जेवढी होईल तेवढी लाटून व्यवस्थित घ्यायची. जेवढी पातळ लाटाल ना तेवढं चांगलं. त्यामुळे पीठ व्यवस्थित लावून ही पातळ अशी बघा ह्या पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता पुढे काय करायचं आहे, ह्या चपातीला ना भरपूर असं सगळ्या बाजूनी तूप किंवा तेल लावून घ्यायचं. म्हणजे आपण नेहमी घडीची चपाती करतो ना त्यावेळेला कसं तेल लावतो, तेल मस्त असं भुरभुरून घेतो, त्या पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बाजूंनी तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आणि बारीक चिरलेली भाजी थोडीफार सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायची, जास्त नाही, थोडी थोडी सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायची. आणि आता या भाजीच्या चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. कणिक मळताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजीच्याच अंदाजानुसार चवीनुसार आपण थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं. आणि अशी एक घडी ह्याची घालायची आणि त्याचबरोबर दुसरी घडी ही अशा या पद्धतीने घालून घ्यायची.
चपाती करताना जशी आपण तेल लावून घडी घालतो ना त्याच पद्धतीने भाजी घालून आपल्याला ही घडी घालायची आहे. अशाच पद्धतीने सेम मी चार चपात्या करून घेऊन त्यामध्ये भाजी भुरभुरून घेणार आहे. हवं तर मी तुम्हाला अजून एक दाखवते याच पद्धतीने. अशाच पद्धतीने पातळ अशी चपाती लाटून घ्यायची, वरती थोडंसं तूप लावायचं, परत भाजी भुरभुरायची आणि ह्याची घडी घालायची, जशी आपण चपाती घडीची करतो ना त्याच पद्धतीने. तर मंडळी ही रेसिपी ना तुमच्यासाठी अगदी नवीन असेल, पण ना चवीला म्हणाल तर एक नंबर लागते आणि तितकीच पौष्टिकही आहे. नेहमी त्याच पद्धतीने भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नाश्ता करूनच पहा. नाश्ताच काय, संध्याकाळच्या जेवणासाठी हलकंसं जेवण म्हणून हे करू शकता. खूप छान चवीला लागतं, पौष्टिक आणि पचायलाही हलकं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी चार पोळ्या अशा घडीच्या करून घेतलेल्या आहेत. आता पुढे काय करायचं, त्याआधी तुम्ही अजून महालक्ष्मी किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, कारण अशा छान छान चवीच्या रेसिपी मी शेअर करत असते. आता काय करायचं, कढई घ्यायचं, कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपण जो मगाशी ठेचा होता ना केलेला तो यामध्ये घालायचा आहे. तेलामध्ये ठेचा टाकल्यावर एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे खरपूस असं. त्यानंतर बारीक चिरलेली भाजी घालायची आहे. भाजी इथे सगळीच नाही घालायची आहे, अर्धी भाजी घालायची आहे, पुढे सांगणारच आहे मी अर्धी भाजी कधी घालायची ते. ही भाजी घातली आहे त्या चवीचं मीठ घातलं एक अर्धा चमचा आणि एक मिनिटभर छान असं व्यवस्थित परतवून घेतलं. परतवून घेतल्यानंतर हे सगळं व्यवस्थित पसरवून ठेवायचं आहे आपल्याला. सगळ्या बाजूनी एकसारखं पसरून ठेवल्यानंतर आपण ज्या पोळ्या होत्या ना चार करून घेतलेल्या त्या एक एक करून सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे ठेवायच्या आहेत. ह्या पोळ्या आपल्याला ह्या भाजीच्या वाफेवर छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित ह्या पोळ्या एकसारख्या लावून घ्यायच्या आहेत. पहिली बाजू भाजीची लेअर झाली, आता दुसरी पोळ्यांची, आता तिसऱ्या बाजूला आपल्याला ती राहिलेली भाजी आहे ती पसरवून घ्यायची आहे आणि पोळ्या पॅक करून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजी पसरवून घेतली आणि वरून त्या भाजीच्या चवीचं थोडंसं मीठ भुरभुरून घेतलं आहे. तर ह्याची वाफ बाहेर जाऊ नये अशा पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे एखादं मोठं ताट ठेवायचं आहे याच्यावर. आणि आता मंद आचेवर एक मिनिटभर मस्त असं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला भाजी छान शिजली जाते, पाणी सुटतं. भाजीच्या अंगच्या पाण्यामध्येच वरच्या चपात्या म्हणजे आपल्या पोळ्या मस्त अशा वाफवून निघतात. तरी पण आपल्याला मधून अधून चेक करत राहायचं आहे आणि आटू शकतं आणि करपू शकतं खाली. एक मिनिट झाल्यानंतर ताट काढलं, पाणी सर्व सुटलेलं आटलेलं आहे. एका साईडनं सगळीकडे तूप सोडलेलं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने तूप पाणी व्यवस्थित सोडून घेतलं आणि थोडंसं पाणी ना वरून शिंपडून ना झाकण ठेवलं. जास्तीचा वेळ नाही लागत, एक ते दोन मिनिटांमध्ये सगळी भाजी आणि ह्या चपात्या छान अशा वाफून निघतात आणि भाजीही छान शिजते. अशा पद्धतीने एक मिनिटभर शिजवून घेतलं आणि एका मी प्लेटमध्ये काढलेलं आहे. बघू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे ना दिसायला, बघताक्षणी खावंसं वाटणारं. भरपूर असं तूप भुरभुरून घ्यायचं. एवढं तूप याच्यामध्ये घालाल ना तेवढं चवीला लागेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप कमी जास्त करू शकता. त्याच्यासोबत मस्त असं मिक्स लोणचं घेतलं आहे. हे तर खायला असंच खूप छान लागतं. बाहेर कडाक्याची थंडी आणि असा गरमागरम शेपूच्या पोळीचा तुपाची धार असलेला नाश्ता तोंडात एक घास टाकलात ना अगदी मन तृप्त होतं. आठवड्यातून अगदी दोन ते तीन वेळा तर हा नाश्ता होतोच. घरी लहान मुलं असतील ना टोमॅटो केचप बरोबर खायला द्या, खूप छान आवडीने खातील आणि भाजीही पोटात जाईल. आणि लहान मुलं कसं चपाती भाजी खायला मागत नाहीत, पण अशा पद्धतीने केलं की आवडीने खातील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आत्तासाठी बाय, धन्यवाद.